पण यावर्षी पुणेकर वर्सेस नॉन पुणेकर हा वाद खूपच चेकाळला रे.
काही पुणेकरांना वाटतं की बाहेरच्यांनी परत पुण्यात येऊच नाही, पण त्यांच्यामुळे जिथली इकॉनॉमी आहे ते विसरतात ते.
कसं आहे, बाहेरच्या लोकांमुळेच पुण्याची इकॉनॉमी वाढली असंही म्हणता येणार नाही किंवा बाहेरच्या लोकांमुळे पुण्याच्या इकॉनॉमीमध्ये काहीच वाढ झाली नाही असंही म्हणता येणार नाही.
म्हणजे?
अरे कसं आहे, शहर कितीही छोटं असलं ना तरी त्याची त्याची आपली एक इकॉनॉमी असते. आता राहिला प्रश्न पुण्याचा, तर पुण्यामध्ये शिक्षणासाठी, नोकरीसाठी बाहेरून येणाऱ्यांची संख्या जास्त आहे, त्यामुळे या शहराची लोकसंख्या वाढली. आता वाढलेल्या लोकसंख्येच्या मूलभूत गरजा पूर्ण करायच्या म्हटल्यावर इथल्या पायाभूत सुविधा आहेत त्या देखील डेव्हलप कराव्या लागणार. त्यामुळे शहराचं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारलं गेलं, शहराची ओव्हरऑल डेव्हलपमेंट जी आहे ती झाली आणि एकंदरीतच काय तर स्थानिक रोजगार जो आहे तो निर्माण झाला. तुला खोटं वाटेल पण टपरीवरून 5 रुपयाचा चहा जरी घेतला ना आपण, तरी सुद्धा त्याचं शहराच्या इकॉनॉमीमध्ये योगदान असतं. त्यामुळे बाहेरच्या लोकांमुळे पुण्याची इकॉनॉमी ग्रो झाली असं जर म्हटलं तर वावगं ठरेल का?
तू स्पर्धा परीक्षा करणारा विद्यार्थी, त्यामुळे तुझं इकॉनॉमी परफेक्ट असणार आणि त्यातलं त्यात तू दीपस्तंभचं पुस्तक वापरतो.
अरे MPSC UPSC पासून सरळ सेवा भरतीपर्यंत प्रत्येक परीक्षेच्या पूर्व मुख्य परीक्षेसाठी इकॉनॉमीसाठी हे पुस्तक अत्यंत उपयोगाचं आहे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारा कुठलाही विद्यार्थी घे, इकॉनॉमीसाठी तुला त्याच्याकडे हे पुस्तक दिसेल म्हणजे दिसेलच. कारण इकॉनॉमी म्हटलं की दीपस्तंभ प्रकाशनाचं हे पुस्तक विद्यार्थी डोळे झाकून विश्वास ठेवतात.